सध्या शिवराज्याभिषेक दिनाचं तीनशे पन्नासावं वर्ष सुरू आहे. त्यानिमित्त शिवाजी पेठेतील श्री मरगाई गल्ली मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दुर्गराज रायगडावर स्वच्छता मोहीम राबवली. त्यामध्ये कार्यकर्त्यांनी जवळपास सात पोती कचरा संकलित करून तो स्थानिक ग्रामपंचायतीकडे सुपूर्द केला.
शिवराज्याभिषेक दिनाच्या तीनशे पन्नासाव्या वर्षाचं औचित्य साधून शिवाजी पेठेतील श्री मरगाई गल्ली तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रायगडावर स्वच्छता मोहीम राबवली. रायगडावरील शिरकाई देवी आणि जगदीश्वराचं पूजन करून स्वच्छता मोहिमेला प्रारंभ झाला. मेघडंबरीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हिरोजी इंदुलकर यांचं स्मरण करण्यात आलं. त्यानंतर रायगडावरील राज दरबार, होळीचा माळ, छत्रपती शिवराय पुतळा परिसर, बाजारपेठ, समाधीस्थळ अशा परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कार्यकर्त्यांनी प्लास्टिकच्या बाटल्या, खाऊची रिकामी पाकिटं असा सुमारे सात पोती कचरा संकलित करून तो विल्हेवाटीसाठी स्थानिक ग्रामपंचायतीकडे सुपूर्द केला. या स्वच्छता मोहिमेत सूरज साळोखे, विनोद माने, मिलिंद जाधव, सुजित राऊत यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.